पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड इथं बिबट्याच्या हल्ल्यामुळे एका तेरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ वन विभाग कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आली आणि आंदोलन करण्यात आलं. नागरिक संतप्त होऊन त्यांनी रस्त्यावरच आंदोलनाला बसून तीव्र निषेध केला. पुणे नाशिक महामार्गावर हे निषेध आंदोलन करण्यात आलं, रास्ता रोको करण्यात आला आणि इथे मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण सुद्धा पसरलं होतं. यावेळेस वाहतूक कोंडी झाली होती, त्यामुळे वाहन चालक तसंच या आंदोलनकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं सुद्धा उघड झालं. यावेळेस मोठ्या प्रमाणात इथे पोलीस सुद्धा तैनात करण्यात आले होते. लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त केला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा मृत मुलाच्या कुटुंबियांनी इथे दिलेला आहे.